आजच्या प्रचार सभेसाठी आलेले आमचे शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब या ठिकाणी लक्ष्मीता या ठिकाणी वहिनी या ठिकाणी विधान परिषदेचे उपसभापती या ठिकाणी खास करून नेवासीचे आमदार खोले मुरकुटे साहेब कोले खोलेता मंचावर बसलेले सर्व महायुतीचे नेते आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मत्र मतदार बंधू आणि बघितणार सर्व पत्रकार दोन हजार चौदाला ज्यावेळेस ह्या हा ह्या ठिकाणी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे काम करतो दादा भुसे आणि संपर्क प्रमुख आमदार साहेब ह्या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनो गेल्या दोन हजार चौदाला ह्या मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवलं आणि ह्या मतदारसंघामध्ये काम करत असताना अनेक अडचणीचं काम आहे परंतु मी ह्या मतदारसंघामध्ये पाच सहा कामाचा उल्लेख करेल दोन हजार चौदाला ज्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये निवडून आलो त्यावेळेस ह्या मतदारसंघामध्ये मी कसलंही काम केलं नव्हतं फक्त शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार म्हणून ह्या जनतेने दोन लाख मतांनी निवडून दिलेलं आहे आणि हे निवडून दिल्यानंतर मी खासदार झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये पाच काम करण्याची भूमिका ठेवली या ठिकाणी प्रथम एकशे ब्याऐंशी गावाला निवडण्याचं पाणी आणावं म्हणून ह्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीने त्या ठिकाणी मी उल्लेख करेल यामध्ये सिंहाचा वाटा असेल तर माननीय उद्धव साहेबांचा ज्यावेळेस आम्ही मध्ये जलदिंडीच्या रूपाने गेलो होतो त्या ठिकाणी मुंबईतून साईबाबाच्या पालखी साईबाबाची पालखी शिर्डीला येते आम्ही शिर्डीवरून पालखी मुंबईला घेऊन गेलो होतो ज्या जलदिंडीच्या रूपाने त्यावेळेस आपल्याला ठाऊक आहे आम्ही पहिले चार कळस घेतले त्यामध्ये निर्वण चार दोन दोन लिटरचं पाणी भरलं साईबाबांची मूर्ती घेतली साईबाबांच्या पादुका घेतल्या आणि ह्या ठिकाणी गेलो मातोश्रीवर उद्धव साहेबांनी त्यांच्या पत्नीची भेट झाली आणि त्यांनी आमचं दर्शन बाबांचं दर्शन घेतलं बाबांची शाल घेतली बाबांच्या पादुका घेतल्या त्यांनी सांगलं खासदार आपलं काय म्हणणं आहे मी मला एकशे ब्याऐंशी गेली सत्तेचाळीस वर्ष झालं पाण्यापासून वंचित राहिलेले आपली भूमिका आहे आणि आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे की एकशे ब्याऐंशी गावाला शताब्दी निमित्त पाणी मिळालं पाहिजे पियाला पाणी मिळालं पाहिजे शेतीला पाणी मिळालं पाहिजे त्यांनी तातडीने मुख्यमंत्री महोदयाला फोन, फोन केला आणि फोन केल्यानंतर सांगितलं शिवसेनेच्या वतीने एकशे ब्याऐंशी गावाला एकोणीसशे तीस कोटी रुपये त्यावेळेस खर्च लागणार होता त्याला तातडीने मंजुरी दिला आणखी एक अर्धा तासल्यानंतर ते म्हणजे उद्या तुमची बरोबर बैठक आहे वर्षाला आणि मी एक काम करतो शिवसेनेचे सर्व मंत्री वर्षावर पाठवतो शिवसेनेचे आठही मंत्री त्या ठिकाणी वर्षावर गेले आणि वर्षावर गेल्यानंतर आम्ही त्यावेळेस साईबाबाचे चार कळस होते त्यावेळेस मुख्यमंत्र्यांकडे एक कळस दिला मुख्यमंत्र्यांनी कळस साईबाबाची मूर्ती साईबाबाच्या पादुका घेतल्या आम्ही सांगितलं अनेक वर्ष आम्ही पाण्यासाठी संघर्ष करतो आणि संघर्ष करत असताना त्या ठिकाणी लोक पाणी आणि यासाठी वाट बघतात जस आजच्या दिन आमच्यासाठी येणार आहे आपण काहीतरी करा आणि दिल्लीकडे पॉझिटिव्ह प्रस्ताव पाठवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं शताब्दी वर्षाच्या निमित्त शिवसेनेचे आठ मंत्री या ठिकाणी उपस्थित असताना पाटबंधारे मंत्री आणि अर्थमंत्री त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी सांगितलं बाबांच्या शताब्दी वर्षात निमित्त आम्ही तुम्हाला पाणी देऊ आणि पाणी देण्याच्या संदर्भात गिरीश महाजन असेल सुधीर मुनगीटवार असेल त्या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सुभाष देसाई असेल त्या ठिकाणी असतील सर्व मंत्र्यांनी होकार दिल्यानंतर तो प्रस्ताव केंद्राकडे गेला केंद्राकडे गेल्यानंतर पुन्हा आम्हाला अडचणी अडचणी केल्यानंतर लोकसभेमध्ये प्रश्न निर्माण झाला प्रश्न विचारल्यानंतर मी बाबांच्या आशीर्वादाने मी खासदार म्हणून ते काम करणे शक्य नव्हतं पण बाबांच्या नावाने बाबांच्या शताब्दी वर्षाच्या निमित्त या ठिकाणी लोकसभेमध्ये गडकरी साहेबांनी जाहीर केलं या ठिकाणी कोटी रुपये पहिला खर्च येणार होता लोकसभेमध्ये प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस बावीसशे बत्तीस कोटी एकशे ब्याऐंशी गावाला पाणी मिळण्याची भूमिका खासदार म्हणून माजी राहील आणि त्यामध्ये शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव साहेब असतील शिवसेनेचे अटी मंत्री असतील ह्यामध्ये मुख्यमंत्री मोदय असतील पाठबांधणारे मंत्री असतील या ठिकाणी अर्थमंत्री असेल या एवढंच नव्हे आमचे शिवतरे बापू देखील सामील झाले आणि हे काम करण्याची भूमिका गेली सत्तेचाळीस वर्ष रखडलेले काम आहे दुसरी गोष्ट या मतदारसंघामध्ये काय माहीत नव्हतं एवढं आमच्या इथे ती माय पीक येत मी खासदार झाल्यानंतर केंद्रामध्ये नाव आठ कृषी प्रोड्युसर कंपन्या काढण्याचा निर्णय झाला आम्ही या ठिकाणी गावामध्ये कृषी अधिकारी असेल तालुका कृषी अधिकारी असेल या ठिकाणी जिल्हा कृषी अधिकारी असेल आयुक्त कृषी अधिकारी असेल महाराष्ट्राचा डायरेक्टर असेल यांच्याकडून प्रस्ताव मी केंद्राकडे के पाठवला राधामोहन सिंग साईबाबाचे भक्त आहे या ठिकाणी नावाने प्रकल्प दाखल केल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये ता कृषी प्रोड्युसर कंपनी काढली आणि शेतकऱ्याला उत्पन्नात वाढ होण्याची गोष्टीने मी खासदार म्हणून काम केलं आणि ह्या कृषी प्रोड्युसर कंपनीचं काम काय कि शेतकऱ्याला ग्रेडिंग पॅकिंगच्या रुपाने पैसे वाढतील या ठिकाणी कृषी सेवाच्या रूपाने वाढतील सेंद्रिय शेती केल्यानंतर एक्सपोर्टला लिंक करण्याचे पैसे वाढतील एवढंच नाही शेतकऱ्याला लागवडीच्या संदर्भात मार्गदर्शन करून केंद्र त्याचा खर्च करणार आहे म्हणून प्रत्येक शेतकऱ्याला पाच दहा हजार रुपये जर उत्पन्न वाढलं तर आम्हाला डोळे झाकून खासदाराला मतदान केलं होतं त्याचं पाईप होईल म्हणून हे दोन काम करत असताना आपल्याला ठाऊक आहे साई खेमान मेडिकल फाउंडेशन संस्था मी निर्माण केली मी आमदार असताना माझ्याकडे काय ऋण यायचे आमचे कार्यकर्ते पाच लाख खर्च होणार आहे आपण मुख्यमंत्र्यांकडून पैसे द्या मी खासदार झाल्यानंतर पंतप्रधान पैसे द्या आम्हाला ठाऊक आहे की या ठिकाणी पाच लाख खर्च येत असेल त्या ठिकाणी एक लाख मुख्यमंत्री दिले एक दीड लाख पंतप्रधानांनी दिले अडीच लाख पैसे कुठून येणार म्हणून साई खेमान मेडिकल फाउंडेशन देशातले शंभर शंभर एनजीओ आहे त्या ठिकाणी दहा हजारापासून दहा हजार पर्यंत एक हजारापासून दहा हजार रुपये मदत करणार आहे आणि हे मदतीचा हार जोपर्यंत अडीच लाख होत नाही तोपर्यंत त्यांना करण्याची भूमिका आहे एक छत्राछाया खाली मध्ये या ठिकाणी साई खेमानंद मेडिकल फाउंडेशन काम करणार दुसरी गोष्ट म्हणजे मी खासदार झाल्यानंतर भारत सरकारच्या वतीने कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी शिर्डी मध्ये शिर्डी मतदारसंघामध्ये आहे ज्या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार आहे त्यांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी आपण एकच काम केलेलं आहे केंद्र ज्या ठिकाणी ट्रेनिंग साठी जे पाच हजार फी आहे दहा हजार फी आहे मोदी सरकार देतं मुख्यमंत्री सरकार देतं या ठिकाणी ते पैसे होऊन ते स्किल डेव्हलपमेंट झाल्यानंतर त्यांना रोजगार उपलब्ध होईल एवढंच नाही की या ठिकाणी महिला बचत गट साठी एक हजार महिला बचत गटांनी ना नाबार्डनी या मतदारसंघामध्ये महिलांच्या उत्पन्न वाढवण्यासाठी नाबार्डनी एक हजार महिला बचत गटाला ट्रेनिंग आणि प्रोसेस करण्यासाठी मदत केलेली आणि एवढंच नाही ह्या मतदारसंघामध्ये आम्ही पाच सहा काम केले परंतु आपल्याला पासपोर्ट साठी पुण्याला जावं लागायचं मी खासदार झाल्यानंतर सुषमा स्वराजींना भेटलो ग्रामीण क्षेत्रातलं पासपोर्ट हवं हो म्हणून त्यांच्याकडे मागणी केली आणि ग्रामीण क्षेत्राचं पहिलं पासपोर्ट कार्यालय आपण शिर्डी मतदारसंघामध्ये श्रीरामपूरमध्ये केलं हे पाच सहा काम करत असताना हे ह्या मतदारसंघामध्ये तेराशे बेचाळीस गाव आहे आणि काम करत असताना माझ्याकडे प्रत्येक वर्षी पाच कोटी रुपये निधी आहे आणि हा पाच कोटी निधी खर्च ठिकाणी मला पाच वर्षाचा पंचवीस कोटी माझ्याकडून सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये खर्च केला मी नव्वद ते पंच्याण्णव टक्के गावामध्ये काम केलं पण काम करत असताना त्या ठिकाणी मी काम केलं पण भूमिपूजन झालं नाही या ठिकाणी भूमिपूजन झालं नाही उद्घाटन झालं नाही आणि काँग्रेसच्या लोकांना वाटायला लागलं खासदार दिसलं नाही आणि खासदार दिसला नाही मी पंधरा लाख लोकांचं नेतृत्व करत असताना दोन हजार चौदा साडेपाच लाख लोकांनी मत दिले माझ्या काँग्रेसचा उमेदवार होता त्याला साडेतीन लाख मत मिळाले आणि बाकीच्या बाकीच्या मतदारांनी मतदान केलं नाही परंतु मला असं वाटतं ज्यांनी मला मतदान दिलं त्याचा खासदार ज्यांनी विरोधात केला त्याचा खासदार ज्यांनी घरात बसले त्याचा खासदार परंतु ज्यांनी घरात बसले त्यांची अडचण नाही ज्यांनी मतदान केलं त्यांची अडचण नाही ज्यांनी माझ्या विरोधात मतदान केलं त्यांच्या पोटामध्ये फार खासदार दिसला नाही खासदार दिसला नाही आणि म्हणून मला वाटत की ह्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि त्यांनी बातमी दिली की खासदार दिसला नाही मला पाचच गोष्ट की कोणत्या पाचशे सत्तर वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये काम करणारा मी खासदार आहे मी गावामध्ये गेलो नाही माझी चूक झाली पण चूक झाल्याबद्दल मी माफी मागायचं काय त्या काँग्रेसनी मत दिलं त्याच्या संदर्भात मला मागायच माफी मागण्याचा अधिकार नाही त्याला माफी मागायचं नाही पण ज्या मतदारांनी मला मतदान केलं त्या ठिकाणी मी पोहोचलो नसेल पण दोन हजार दोन हजार ची निवडणूक आहे मी कार्यकर्त्यातून आमदार झालेलो कार्यकर्त्यातून खासदार झालो बरेच लोकांना माहिती आहे की त्यांना असं वाटतं सतरा दिवसात खासदार झालो मी सतरा दिवसात खासदार झालो नाही मी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढवली माझा पराजय झाला एकोणीसशे नव्वद मध्ये प्रमोद माझे गोपीनाथ मुंडे आणि या ठिकाणी हसिवाडोने मला जामखेडची उमेदवारी दिली माझा पराजय झाला दुसरी गोष्ट म्हणजे जिल्हा परिषदची निवडणूक लढवली माझा सतरा मतांनी पराजय झाला पराजय झाल्यामुळे मी पळून गेलो नाही ला महायुतीचा उमेदवार म्हणून कर्ज जामखेडला पंच्याण्णव पंच्याण्णव ला पंचवीस हजार मतांनी निवडून आलो त्या ठिकाणी पंचवीस हजार मतांनी निवडून आल्यानंतर ज्या गावामध्ये आमच्यामध्ये कुकडीचं पाणी पस्तीस वर्ष भागत होते आणि काँग्रेसवाले हमेशा भूल होते मी आमदार झाल्यानंतर एक लाख हजार आणि पाणी आणणारा खासदार आमदार म्हणून दोन हजार एकोणीसशे एक एक नव्याण्णव मध्ये जिल्ह्यात सर्वाधिक मतांनी मी निवडून आलो या ठिकाणी सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर देखील कर्जा जामखेड मध्ये निवडून आलो आणि हे निवडून येत असताना त्या ठिकाणी निवडणूक आहे त्या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो दोन भाऊ साहेब ठिकाणी एक भाऊ साहेब आहे तो त्याच पाटकरी देखील सोडणार दुसरा भाऊसाहेब आहे त्यांनी दहा लाख रुपये केला केलाय दोन भाऊ साहेब आहेत मला एक सांगा की आपल्याला ठाऊक आहे सदाशिव लोखंडे हे सर्वसाधारण व्यक्ती आहे सिंग ऑपरेशन झालं त्यावेळेस दहा कोटी नाकारणार आला आणि दहा लाख तुपामध्ये खाणारा हा आपल्याला विचार करावा लागेल आणि मला राजकीय जीवनामध्ये मी हशवाडीने प्रमोद महाजय मुंडे साहेब ज्या मी दोन हजार चौदा ला शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी मला उमेदवारी दिली त्यावेळेस पासून दोन हजार एकोणीस ला शिवसेना प्रमुख वाई उद्धव साहेबांनी विश्वासाने उमेदवारी दिली आणि हे उमेदवारी देताना मला जसं महाजन साहेबांनी मुंडे साहेबांनी आशिवाड प्रेम केलं तसंच प्रेम उद्धव साहेबांनी माझ्यावर केलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपली अपेक्षा आहे की दोन हजार एकोणीस ला काय परिस्थिती झाली मी दोन तीनच मुद्द्यावर हो आहे की ह्या ठिकाणी निवडणूक लढवत असताना दोन हजार पाच चा कायदा जो कायदा आपल्या तालुक्यातलं पाणी जायकवाडीला पाणीला गेलं त्यावेळेस अकरा टी एमची पाणी घालवणारा आपल्याच भागातला आमदार होता त्याला कोण प्रश्न विचारणार का नाही आपण की दोन हजार पाच ला तुम्ही मंत्री असताना त्या कायदा झाला तो कायदा करणारा तुम्ही त्याला प्रश्न विचारा उद्या जर तुम्हाला पाणी मिळालं नाही तर त्याच्यावर बोला आणि मला असं वाटतं दोन हजार पाच चा कायदा करणारा त्याला मतदान करणार का आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अकोला असेल संगमनेर असेल कोपरगाव असेल राहता असेल सिरामपूर असेल नेवासा आहे सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि हे मतदान केल्यामुळे घाट मात्याचं पाणी जे साठ टी एम ची पाणी अडवलं तर आपल्या शेतकऱ्याला सर्व तालुक्यामध्ये पाणी होईल आणि पाणी करेल प्रत्येक तालुक्यामध्ये जे टेनपणे शेतकरी आहे पाणी खासदार म्हणून माझी भूमिका आहे आणि मी उद्धव साहेबांना सांगितलं की साहेब ह्या मतदारसंघामध्ये राजकारण काय का असताना पाणी आणून दिलं ह्या मतदारसंघ कुणाचा ऐकणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं साठ पाणी घाट मात्याचं अडवलं आणि आपल्याला शिर्डी मतदारसंघामध्ये आणि त्या ठिकाणी गायकवाडीला जरी दिलं तरी आपली अडचण होणार नाही ना। म्हणून मी घाट घाटमध्याचं पाणी आणि दुसरा शेतकऱ्याला हमी भाव देण्याचं खासदार म्हणून वचन देतो या ठिकाणी पुन्हा या मतदारसंघामध्ये दोन भाऊ चालपेक्षा सदाशिव लोखंड दिसायला तर बरं आहे का नाही मला एक सांगा दुसरी गोष्ट माझे केस ओरिजिनल आहे माझी दाढी ओरिजिनल आहे मी काय काय कधी केलेलं नाही आणि जे काय करतो तो वयात वर्ष मी चालू शकतो पळू शकतो या ठिकाणी कुणाला भांडू शकतो जो भांडणारच नाही पाटकरी ऐकत नाही तुपान पैसे खातो त्याला आपण मतदान करणार का शिवसेना भाजपचा एक कार्यकर्ता म्हणून पुन्हा उभा त्याला मतदान करणार एवढंच म्हणून माझे दोन सभे मत करतो जय जय महाराष्ट्र